विविध मागण्यांसाठी शिक्षकांची भर पावसात SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. विना अनुदानित शाळांसाठी जाहीर करण्यात आलेला वाढीव टप्पा मिळावा, संच मान्यता रद्द करावी यासह विविध मागण्यांसाठी SANGLIमध्ये भर पावसात विना अनुदानित शाळा शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. राज्य सरकारने तातडीनं 31 जुलैपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास शिक्षण संचालक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मोर्चात आमदार अरुण लाड, जयंत आसगावकर यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरातील मार्केट यार्डपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भर पावसात हा मोर्चा निघाला होता.
आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर कायमस्वरूपी विनाअनुदान शाळांच्या शिक्षकांच्या ज्यांनी नेतृत्व केलं ते जगताळे सर, जे आमचे विधानसभेतले आमदार आहेत सन्माननीय जयंत आसगावकर सर, ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सन्माननीय अण्णा, त्याचबरोबर माजी आमदार साळुंके सर यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विनाअनुदान कायमस्वरूपी शिक्षकांच्या माध्यमातून आज जो हा आंदोलन केलेलं आहे, आज या आंदोलनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन शासनाला की जे भारत देशाची आज दोन पिढ्या घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांच्यावर आहे, खरं तर त्या शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांना जे अनुदान हे मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं जत तालुक्याचा जर विचार केला तर जत तालुका भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका, त्याचबरोबर कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि सगळ्यात SANGLI जिल्ह्यात जवळजवळ 22 विनाअनुदानित शाळा आज या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत. खऱ्या अर्थानं जो आमची एवढीच या निमित्तानं मागणी आहे की ज्या पद्धतीनं दोन पिढ्या घडवायचं, ज्याच्या हातात ज्या विद्यार्थ्याच्या भविष्य घडवण्याचं काम हे शिक्षक करतायत आणि या शिक्षकांना 100% अनुदान हे मिळालंच पाहिजे, हे या निमित्तानं आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.